आणि यानंतर एक अत्यंत महत्त्वाची अपडेट, ॲक्सिओम फोरचं प्रक्षेपण पुन्हा लांबणीवर गेलंय. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांची मोहीम पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. Falcon nine या लॉन्च व्हेकलमधील तांत्रिक कारणामुळे ही मोहीम लांबणीवर गेल्याचं कळतंय. खगोल अभ्यासक mayuresh prabhu सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, अत्यंत महत्वाकांक्षी आणि भारतीयांसाठी विशेष महत्त्वाचा असा हा प्रोजेक्ट का लांबणीवर जातोय?
प्रज्ञा, आता आपण आपल्या रॉकेटच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की काउंटडाऊन प्रोसेस असते, म्हणजे उड्डाणापूर्वीची पूर्वतयारी करण्यात येते आणि त्याच्यामध्ये लिक्विड ऑक्सिजन हा जो असतो वापरण्यात येतो इंधन म्हणून, तर ऑक्सिडायझर म्हणून, तर ही तो भरण्याची प्रक्रिया अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये करण्यात येत असते.
हम्म.
तर या falcon nine रॉकेटचे दोन booster आहेत ज्याच्यामध्ये लिक्विड ऑक्सिजन आहे. ते भरत असताना असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये लिकेज आहे. मग त्याची एक टेस्ट घेण्यात आली, static test, म्हणजे उड्डाण न करता आहे त्या जागेवरच सात सेकंदांसाठी ते booster चालू करून बघण्यात आले आणि त्याच्यामध्ये लिकेज आढळून आलं. आणि isroची टीम आता तिथे फ्लोरिडामध्येच उपस्थित आहे. त्यांनी spacex आणि ॲक्झियमशी चर्चा केली आणि असं त्यांना सांगितलं, isroकडूनही सांगण्यात आलं की ही चूक दुरुस्त करा आणि ते झाल्यानंतर पुन्हा चाचणी करा आणि चाचणी झाल्यावर जेव्हा ते योग्य आपल्याला खात्री पटेल की ते दुरुस्त झालंय त्यानंतरच तुम्ही याचं उड्डाण करावं आणि त्यानुसार मग पुढची वेळ बदललेली जाहीर करण्यात येईल.
मयुरेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.